महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शिक्षण सेवक पद रद्द करावं, 1982 सालची जुनी पेन्शन योजना पूर्ववत चालू करावी, संच मान्यतेचा निर्णय बदलावा यासह अन्य मागण्यांसाठी शिक्षक आणि शिक्षण सेवकांनी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत जोरदार निदर्शनं केली. संच मान्यतेच्या निर्णयाविरोधात राज्यभरातील शिक्षण सेवकांमध्ये असंतोष आहे. तसंच जुन्या पेन्शन योजनेची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. टाऊन हॉलपासून दसरा चौक, बिंदू चौक मार्गे जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा शिक्षण उपसंचालक कार्यालयावर आला. त्या ठिकाणी मोर्चेकरांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांचे फलक झळकावत आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. समान काम समान वेतन या सूत्रानुसार शिक्षण सेवक पद रद्द करावं आणि जुनी पेन्शन तसंच टप्पा अनुदान हा अधिकार आहे. शासनानं त्याकडे दुर्लक्ष केल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी दिला.
आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं लक्षवेधी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनातील मागण्या शिक्षण सेवक पद रद्द करणे, DCPS रकमेवरील व्याज व अनुदान मिळणे, संच मान्यतेचा अन्यायकारी शासनादेश रद्द करणे, टप्पा अनुदानावरील ज्या तरतुदी आहेत त्या देणे, त्याचसोबत शिक्षकांची अवांतर कामं, अशैक्षणिक कामं कमी करणे ही काही महत्त्वाची मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आज आम्ही शिक्षण उपसंचालकांना हे निवेदन देतोय. भविष्यकाळामध्ये जर या मागण्यांच्या बाबत यथोचित कार्यवाही नाही झाली तर राज्यस्तरावर खूप मोठ्या प्रमाणात लढाई छेडली जाईल, मोठ्या प्रमाणात आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल.
मोर्चामध्ये शैक्षणिक क्षेत्रातील विविध संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते.